अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
आगामी नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हातकणंगलेतील भाजपमध्ये जुने व नवे कार्यकर्ते आमने सामने आले आहेत. सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या आधार कार्ड संबंधी मेळाव्याच्या पत्रिकेवरून वाद उफाळला आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हातकणंगलेतील भाजपमध्ये जुने व नवे कार्यकर्ते आमनेसामने आले आहेत. सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या आधार कार्ड संबंधी मेळाव्याच्या निमित्ताने काढण्यात आलेल्या पत्रिकेत सध्या भाजपमध्ये असलेल्या ज्येष्ठ नेत्याचा फोटो वगळून काही जुन्या कार्यकर्त्यांनी आपले फोटो त्याच ठिकाणी लावून पोस्टर सोशल मीडियावर प्रसारित केल्याने वातावरण चांगलेच तापले आहे. या प्रकरणामुळे हातकणंगलेत भाजपमध्ये गटबाजीची पडसाद उमटू लागले असून आगामी नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या पोस्टरबाजीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सोशल मीडियावर या वादाची जोरदार चर्चा सुरू असून पक्षातील अंतर्गत मतभेद उघड होत असल्याचे चित्र दिसत आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर निर्माण झालेल्या या परिस्थितीमुळे भाजपच्या स्थानिक पातळीवरील रणनीतीवर परिणाम होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.